हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण करणार आहोत टोमॅटोची चटणी, कच्च्या टोमॅटोची चटणी. पण आता 2 दिवस झाले आणून टोमॅटो माझ्याजवळ पिकला आहे, पिकले ते टोमॅटो. हे बघा, असे चिरून घ्यायचे आहेत, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. लसूण, कांदा, थोडासा गूळ, कोथिंबीर हे सर्व टोमॅटोच्या चटणीला लागणार आहे. कढई ठेवल्या, कढईत थोडं तेल टाकले, तेल घातले थोडंसं, जास्त लागत नाही याला. जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडू द्यायचा, कांदा घालायचा. कच्च्या टोमॅटोची चटणी खूप छान लागते. मला जरा करायला वेळ झाला, 2 दिवस ते पिकले. अशी पण चांगली लागते. लसूण घातलाय, लसूण सोलायचा आणि चिरायचा थोडा. शेंगदाण्याचा कूट, हळद, शेंगदाणे भाजून बारीक केले होते, हळद पावडर घातली थोडी. चटणी घरची चटणी आहे. हे बघा, असं हलवून घ्यायचं या पद्धतीनं. चिरलेला टोमॅटो त्यात टाकायचा, बिया काढून घ्यायच्या मात्र. या टोमॅटोच्या चटणीला अजिबात पाणी नाही घालायचं, त्याला अंगचंच पाणी असते, ते पाणी सुटतंय त्याला. गुळाने तर छानच चव येते, तुम्ही साखर पण घालू शकता. थोडंसं मीठ करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा प्लीज. तर चला, आपली टोमॅटोची चटणी तयार होते आता. झाकून ठेवायचं एक 5-10 मिनटं, पाणी सुटते आणि शिजते लगेच लगेच होते, पटकन होणारी भाजी आहे. कोथिंबीर थोडीशी. तो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आपली टोमॅटोची चटणी आता खूप छान लागते, पण एकदा करूनच बघा, मला सांगा कमेंटमध्ये.
आणि झटपट होती, पौष्टिक पण असते ना. टोमॅटो खाल्ल्यामुळे रक्त वाढतं. हे बघा, असं पाणी सुटतं, भरपूर तेल घातल्यासारखं पाणी सुटतं आणि खूपच छान लागते. भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. एकदा करून बघा, मला सांगा. आवडले असल्यास टोमॅटोची चटणी एकदा करून बघा. तुम्ही कशी करता ते पण मला सांगा. मी अशीच करते. लहान मुलांना तर खूपच आवडते ही टोमॅटोची चटणी. तर चला, आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. या सर्वजण जेवण करायला. चपात्याही तयार आहेत. चपाती टोमॅटोची चटणी. तर या सर्वजण, सर्वांना बाय बाय.